ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
चांगलं आरोग्य, सुदृढ आरोग्य राहण्यासाठी कित्येक लोक कित्येक प्रकार करत असतात. वेगवेगळ्या प्रकारचे डाएट करत असतात, उपवास करत असतात. पण जपानी लोक एक खास करून एक प्रकारची भाजी खातात, त्यामुळं त्या भाजीमुळं शंभर वर्ष जगलं जातं असं म्हणतात. ती कोणती भाजी आहे त्याबद्दलचा सविस्तर रिपोर्ट आपण पाहूयात. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news.
जगभरात अशी अनेक ठिकाणे आहेत जिथे लोक खूप जास्त आयुष्य जगतात. या लोकांच्या दीर्घायुष्याचे रहस्य त्यांच्या जीवनशैली आणि आहारात जे ते पिढ्यानपिढ्या पाळत आहेत. एका संशोधकाने देखील हे सिद्ध केले. आपण अनेक वेळा ऐकलं असेल की काही शहरं आणि देश आहेत जिथे लोक खूप दीर्घायुषी आणि निरोगी आयुष्य जगतात. जगभरात काही अशी ठिकाणं आहेत जिथं लोक सुसंगत आहार आणि साध्या जीवनशैलीमुळे दीर्घायुषी होतात. या ठिकाणांना ब्लू झोन असे म्हटलं जातं. यामध्ये जपानमधील ओकिनावा, इटलीमधील सार्डिनिया, ग्रीसमधील इकारिया, कोस्टारिकामधील निकोया आणि कॅलिफोर्नियामधील लोमा लिंडा यांचा समावेश आहे. लोक अनेकदा विचार करतात की ही लोक जीनच्या आधारे एवढे दीर्घायुष्य जगतात, पण सत्य वेगळं आहे. ब्लू झोनमध्ये राहणारे लोक त्यांच्या रोजच्या साध्या आहार आणि जीवनशैलीमुळे निरोगी आणि दीर्घायुषी असतात. यशस्वी सोनी यांच्या मते या लोकांचा आहार अगदी साधा, पोषक आणि नेहमी वापरल्या जाणाऱ्या अन्नावर आधारित असतो. घटक म्हणजे बीन्स. मुख्य घटक म्हणजे बीन्स. डॅन ब्युटनवर यांच्या संशोधकानुसार ब्लॅक बीन्स, फवा बीन्स आणि डाळी या सर्व ठिकाणी प्रत्येक जेवणात सामील असतात. रोज फक्त एक कप शिजवलेली बीन्स खाल्ल्याने आयुष्यमानात चार वर्षापर्यंत वाढ होऊ शकतात. बीन्समध्ये कार्बोहायड्रेट, फायबर आणि प्रोटीन असतं, जे शरीरास हळूहळू ऊर्जा देतात आणि रक्तातील साखरेचा स्तर स्थिर ठेवतात. यशस्वी सोनी यांच्या मते हे पोषक तत्व शरीरातील सूज कमी करतात आणि पचनक्रिया सुधारतात, जे दीर्घायुष्यासाठी खूप महत्त्वाचं आहे.